हाय मित्रांनो, माझं नाव आहे संस्कृती mangesh savare. तर तुम्ही ते sanskruti savare YouTube channel. तर आज आमच्या घरचे दोन्ही पण फॅन खराब झाले आहेत, तर आम- आम्ही आमच्या काकाला बोलवलेले आहे. ते इलेक्ट्रिशियनचं काम करतात, त्यामुळे. तर आता तुम्ही चला आपण बघूया ते कशा प्रकारे कशा प्रकारे ते फॅन चांगले करतात ते. चला बघूया.
तर बघा, आता एक हॉलमधचा आणि एक बेडरूमचा फॅन काढलेला आहे.
हा.
आमचे काका रिपेअरिंग करत आहेत. बघा कशा पद्धतीने करत आहेत. आमचा भाऊ बाबू पण तिकडे बघायला आला, छोटा भाऊ माझा बघा आला. आमचे बडे पण आले आहेत पात्या लावण्यासाठी. बघा
ते त्याचा ते ते हम्म.
नाही, त्याच्याकडे
आता ते पण लावतील.
ते
बघा
त्यांचे
त्याच्यात एक तर लावला मी.
व्हाईट फॅन आपण हॉलमध्ये लावणार आहेत आणि ब्लॅकवाला आहे तो बेडरूममध्ये लावणार आहे. तर बघा आमचे काका किती चांगल्यापैकी रिपेअरिंग करत आहेत, बघू शकता. आता आमचे बडे बाबा पण लावतील त्या फॅनच्या पात्या. बघा कशा पद्धतीने लावत आहेत. तर आता आपला जो आहे ब्लॅक फॅन तो आमच्या काकाने रिपेअरिंग केलेलाच आहे. आता ह्या व्हाईट फॅनच्या पात्या लावून घेतात. चला बघा आमचा भाऊ पण लावायला बघतो. बघा कसा करत आहे तो. माझी छोटी बहीण पण आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता माझा भाऊ पण तिकडे जाईल त्याच्यासोबत खेळायला.
सामान.
बघा नाचायला लागला माझा भाऊ.
आपण केक खाऊ ना.
त्याला फॅन चांगले होतील.
हॅपी बर्थडे. आता
आता बोलतो त्याचा बड्डे असेल. बाबू तर बोलायला लागला आमचा, बोलतो की आता बड्डे आहे, ह्याला माखून टाकू आपण. बघा काय काय बोलत आहे. तर आपल्या त्याच्यात फॅन होतीलच. तर हा बघा दोन पा फात्या लावलेल्या आहेत
टेप आणले? टेप आणा.
फॅनच्या.
हा,
आता
या लावून घ्या पहिला, थांबा.
बघा
गरम करावं लागणार.
आता तिसरी पण लावून झाली. आता आपले फॅन तयार आहेत, आता लावायचे आहे. बघा आपण टाकी घेतलेली आहे. आमचे काका वरती चढले, हाईट खूप जास्त आहे म्हणून. सो बेडवरती आपल्याला टाकी ठेवायला लागली. त्यानंतर त्याच्यावर आमचे काका चढले आणि आता बेडरूमचा फॅन लावून घेत आहेत. बघा तुम्ही बघू शकता, हे बघा आमच्या बडे पप्पांनी पकडून ठेवलेलं आहे. आता उतरले आणि आता फॅन चालू करून बघूया कसा फिरतो तो फॅन. बघा स्लो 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 करून तो फिरत आहे. बघा आता किती जोरात फिरायला लागलेला आहे. बघा किती मस्त थंड थंड हवा यायला लागलेला आहे. बघा आता आपण हॉलमधला फॅन लावून घेऊया. चला आता लावलेला आहे. आम्ही फॅन लावला, नंतर माहिती पडलं की बोर्डमध्ये थोडीशी वायरचं कनेक्शन नाही मिळत म्हणून. आणि जर तुमच्या घरात पण वायरचं वगैरे काम असेल तर तुम्ही आमच्या काकाला फोन करा. आमचे काका तुमच्याकडे नक्की येतील. नक्की तुम तुमच्याकडे फॅन वगैरे खराब झालेला असेल तर ते नक्की चांगलं करून देतील. तुम्ही फोन लावू शकता.
तर मित्रांनो, आता मी चेक करते फॅन चालू झाला की नाही.
रेग्युलेटर फास्ट कर. कमी केलास, फास्ट कर वरती. हां, बस.
बघा किती फास्ट फास्ट नाचायला लागला हा बघा. बघा मस्त थंड थंड हवा येत आहे. बघा किती सुंदर.
दोन आणले ना. बरं.
बघा आमच्या काकांनी चांगला रिपेअर करून टाकला.
तर आता आमचे काका पाहुणे आलेच आहेत, तर आम्ही वाटून घेतलेलं आहे. आमचे काका म्हणाले चिकन बरोबर आम्हाला सीम पाहिजे, सीम भाजी, म्हणून आम्ही चिकन घेतलं आणि वाटण आहे. आता मस्तपैकी वाटणमध्ये आपण चिकन टाकून घेऊया. बघा पूर्ण टाकून घेऊया आणि नंतर त्याला मिक्स करून घेऊया. काका म्हणाले मी पाहुणे आलो तर का काकाला चिकन आणि सीमची भाजी खायची म्हणून आम्ही चिकन आणि सीमची भाजी बनवून बनवा असं का काकांनी सांगितले. तर आम्ही चिकन घेऊन आले आणि बघा वाटण केलेलं आहे सर्व. तर आम्ही त्याच्यामध्ये चिकन टाकून त्याला मस्तपैकी मिक्स केलं. त्याला आपण करून घेऊया मस्तपैकी मिक्स. बघा किती चांगल्यापैकी मिक्स होत आहे. आपले मिक्स झालेले आहे आणि मस्तपैकी थोडे थोडे शिजत पण आले आहे.
त्यानंतर आपण त्याच्यामध्ये सीम टाकून घेऊया. बघा, आपण त्याला पण आता मिक्स करून घेऊया सर्व टाकून. चला आपण आता त्याला मिक्स करून घेऊया.
पीठ लावून जातो घरांनी.
तर आपल्याला मिक्स झालेलीच आहे, थोडं अजून चांगली मिक्स करून घेऊया. मग आपली मिक्स करून चांगल्यापैकी झाली आहे. तर आपण त्यानंतर आपण त्याची पाच शिट्ट्या घेऊयात. चला आता आपण पाच शिट्टी घेऊया त्याची मस्तपैकी. त्यानंतर आपली भाजी रेडी होणार हो होऊन जाईल. नंतर मी तुम्हाला टेस्ट करून सांगते. आपण पाच शिट्ट्या घेतलेल्या, आपण आता बघू उघडून. तरी बघा आपली भाजी
घोडा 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 बाबा घोडा म्हणना
खूप गरम आहे, बघू शकता.
बाबा
तू दीदी काय बोलते? चुप कर.
बाबा घोडा म्हणना बाबा घोडा म्हणना
चुप चुप ना दीदी, अरे चुप ना दीदी, काहीतरी बोलते.
बाबा घोडा म्हणना
मस्त आहे भाजी आपली,
बोलू दे ना तिला.
खूप सुंदर आहे.
घोडा म्हणना.
चला आपण आता जेवूया.
आता मी जेवत आहे.
तर तुम्ही बघू शकता, तर तुम्ही बघू शकता आज आम्ही सर्व जेवत आहे. बघा सर्व जेवायला लागले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye bye.